नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
इम्पेरियल अभियांत्रिकी महाविद्यालयात इंजिनियर्स डे उत्साहात साजरा. संतोषी माता बहुउद्देशीय शैक्षणिक संस्था येवला या संस्थेचे Imperial College of Engineering Titwala Ghotsai या अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी पंधरा सप्टेंबर रोजी सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त इंजिनियर्स डे मोठ्या उत्साहात साजरा केलाय. या कार्यक्रमासाठी नाशिक जिल्ह्यात संतोषी माता बहुउद्देशीय शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून गेली वीस वर्षांपासून अनेक शैक्षणिक संकुल उभारणारे संस्थेचे प्रमुख संचालक लक्ष्मणजी दराडे आणि इम्पेरियल कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग टिटवाळाचे व्यवस्थापकीय संचालक संकेतजी दराडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच टिटवाळा येथील टिटवाळा न्यूजचे संपादक राजू टपाल, टिटवाळा टाइम्सचे संपादक संभाजी मोरे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या वेळी पाहुण्यांचे स्वागत महाविद्यालयाच्या वतीने प्राचार्य निलेश शेळके आणि प्राचार्य दीपक बाविस्कर यांनी केले. इंजिनिअरिंग क्षेत्रातील वेगवेगळ्या पोस्टरचे सादरीकरण स्पर्धेत सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तसेच रांगोळी स्पर्धेत देखील अनेक विद्यार्थी सहभागी झाले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील सर्व शिक्षक वर्ग प्रतिनिधी, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी मेहनत घेतली आहे. तसेच लवकरच महाविद्यालयाचा इंडक्शन प्रोग्राम आयोजित करण्यात येणार असल्याचीही माहिती महाविद्यालयाच्या सांस्कृतिक प्रमुखांनी बोलताना दिली आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.